विधानसभा मतदारसंघाची निवडणूक काही दिवसांवर येऊन ठेपली आहे. ही निवडणूक चौरंगी होत असून अपक्ष उमेदवार विशाल परब यांनी प्रचारामध्ये बाजी मारली आहे. तुमचा हक्काचा माणूस असे म्हणत अगदी खेडोपाडी विशाल परब रात्रंदिवस प्रचारासाठी फिरत आहेत. त्यांच्या प्रचारात सामान्य जनता ग्रामीण भागातून सहभागी होत आहे. विशेषतः युवा वर्ग यांच्याकडे आकर्षित होताना दिसत आहे. माझ्यावर विश्वास ठेवलेल्या जनतेचा मी कधीही विश्वासघात करणार नाही, त्यांचा अपेक्षाभंग होऊ देणार नाही, हे ब्रीदवाक्य प्रचारादरम्यान विशाल परब वापरत आहेत. या मतदारसंघातील मायमाऊली, बेरोजगार युवक युवती, वृद्ध लोक आमदारकीची लढाई जिंकण्यासाठी माझ्या खांद्याला खांदा लावून मैदानात उतरले आहेत. विकासाच्या आशेने मला यावेळी संधी देण्यासाठी सर्व जनता सज्ज झाली आहे. सामान्य गोरगरीब यांना मी माझा परिवार मानतो असे विशाल परब म्हणतात. या जनतेसाठी माझ्या रक्तातील शेवटच्या थेंबापर्यंत मी झटत राहीन असे अभिवचन त्यांनी आपल्या प्रचारादरम्यान जनतेला दिले आहे. नुकत्याच झालेल्या एका ग्रामीण भागातील जनतेला संबोधताना विशाल परब म्हणाले, ग्रामीण भागातील गोरगरीब जनता माझ्या पाठीशी आहे. या मतदारसंघात आरोग्याची सुविधा अतिशय गंभीर बनली आहे. महिलांसाठी हॉस्पिटल नाही. शेजारच्या गोवा राज्यात ज्या आरोग्य सुधारणा आहेत त्याच्या एक टक्काही सुविधा येथे आपल्याला मिळत नाहीत, कारण पंधरा वर्ष एकच आमदार निवडून दिल्यामुळे ही परिस्थिती जनतेवर आली आहे. ही परिस्थिती गंभीर असून परिस्थिती बदलण्यासाठी जनता आता सज्ज झालेली आहे. विशाल परब आमदार होणे ही काळाची गरज आहे असे जनता म्हणत आहे असे विशाल परब यावेळी म्हणाले. मी प्रत्येक खेडोपाडी फिरत असून सर्व जनता माझ्या मागे आहे. संपूर्ण वातावरण विशालमय झाले आहे. या मतदारसंघात बदल होणार ही काळ्या दगडावरची रेघ आहे. माझी निशाणी शेगडी प्रत्येकाच्या हृदयात पोहोचली आहे. कोकणच्या जनतेसाठी मी वीस वर्ष आयुष्य वेचले आहे. या मतदारसंघाचा विकास करणे हाच माझा ध्यास आहे. तेवीस तारखेला जनता माझ्या विजयाचा गुलाल उधळणार असल्याचा विश्वास विशाल परब यांनी यावेळी व्यक्त केला.
नमस्कार. या ठिकाणी आम्ही ग्रामीण भागामध्ये आज दिवसभर फिरत आहोत आणि पुढील सहा दिवस सुद्धा हा कार्यक्रम असाच चालू राहील. आज माझ्या पाठीमागे संपूर्ण आपण कॅमेऱ्याच्या माध्यमातून पहा की इथली गोरगरीब जनता आहे, ही जनता जनार्दन माय माऊली आणि आमचे तरुण मुलं आहेत. मला एवढंच सांगावंसं वाटतं, विशाल परब नावाचा व्यक्ती आमदार होणं ही काळाची गरज आहे. का होणं गरजेचं आहे ही जनता तुम्हाला सांगेल. या मतदारसंघाचा विकास करण्याची बाजू बाजूलाच ठेवा, पण इथली परिस्थिती पाहिली, महिलांना हॉस्पिटल सुद्धा नाहीये. एखादी हॉस्पिटलमध्ये जायचं म्हटलं तर बांबूशिवाय परिस्थिती नाही आहे, जवळपास गाडी नाही आहे, अँब्युलन्स नाही. अशा प्रकारे या आपण हा गाव जो आहे हा गावाच्या बाजूला गोवा आहे. गोव्यामध्ये जी सिस्टीम आहे त्याच्यातला एक टक्का सिस्टीम पण आमच्याकडे नाही आहे, बरोबर ना? आमच्याकडे परिस्थिती गंभीर आहे. आज तरुण मुलं एवढी आमची बेकार आहेत, या ठिकाणी कोणताही नेता पाहत नाही. पूर्वी पंधरा वर्ष एक एकच आमदार, कायमस्वरूपी एकच आमदार. आता बदल होण्याची गरज आहे हे लोक सांगतायत, विशाल परब सांगत नाहीये. तुम्ही लोकांना विचारा, या ठिकाणची परिस्थिती बदलण्यासाठी इथली जनता ना सुसज्ज झालेली आहे, सज्ज झालेली आहे. वीस तारीखला या गावातनं प्रचंड मतदान होणार आहे. या गावाच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये सुद्धा विशाल परब यांचं विशालमय वातावरण झालेलं आहे. या ठिकाणी कोणी किती काही जरी दिलं, काही जरी द्यायचा प्रयत्न केला तरी सुद्धा या मतदारसंघामध्ये बदल होणारच आहे. काळ्या दगडावरची रेषा आहे. या ठिकाणी महिला वर्ग असतील, ज्येष्ठ असतील, प्रत्येकाच्या मनामध्ये हृदयामध्ये शेगडी हे चिन्ह गेलेलं आहे. कारण या ठिकाणी परिस्थिती गंभीर आहे. आज या ठिकाणी या गावामध्ये परिसरामध्ये येण्यासाठी वाहतुकीची सोय नाही, मोबाईलला रेंज नाही, अशा प्रकारची परिस्थिती आहे. बघा, प्रत्येक पक्षाचे बडे बडे नेते येतात. मी काय मोठा नेता आहे, माझ्या स्टेजवरती कोणी नाही, माझ्या स्टेजवरती सर्वसामान्य जनता आहे. आता हे समजा काका आहेत बघा, हे माझ्या स्टेजवरती आहे, हे माझे स्टार प्रचारक आहेत. माझ्याकडे कोण आहे? आज सिंधुदुर्ग जिल्ह्यात म्हटलं जातं की विशाल प्रभाकर परब या नावाची सीट लागणार आहे. काल दोन चॅनल वरती चालू होतं की अपक्ष सीट दिसते. आता अपक्ष सीट कुठली आहे ती चेक करा. या ठिकाणी मतदारसंघाचा विकास करण्याचा ध्यास आणि इच्छा ही विशाल परब यांच्यामध्ये आहे. इथला स्थानिक आमदार, पूर्वीचे आमदार या ठिकाणी आलेच नाही. आले काय? केव्हा आले नाही? तुम्ही जनतेला विचारा आणि जनता सांगेल ते मी ऐकायला तयार आहे. की ते खूप महान व्यक्ती आहेत, त्यांच्याबद्दल मी बोलणार नाही. आणि या संदर्भात मी तेवीस तारीखला जेव्हा आपला विजय महोत्सव होणार त्यावेळी जनतेत राहून मी बोलेन या विषयावरती, पण आज मी त्याच्यावर कॉमेंट्स काही करणार नाही. पण स्वच्छ प्रश्न आहेत, काही मोठा नाही. हे बिचारी गरीब जनता आहे, महिला किंवा हे पुरुष, यांचा पहिला प्रश्न आहे हॉस्पिटल आहे की हॉस्पिटल आहे की नाही? इथे हॉस्पिटल नाहीये, बाजूला गोवा आहे. गोव्याला जाऊन बघा हो, तिथे बाजूला एक अपक्ष आमदार निवडून आला. बाजूला का आला निवडून? त्याने तिथे स्थानिक लोकांना हॉस्पिटल किंवा लोकांची सोय केली आहे. आज या ठिकाणी मोबाईलची रेंज सुद्धा नाहीये. आणि तिसरी गोष्ट बेकारी आहे. इथली तरुण आणि तरुणी सगळी गोव्याला नोकरीला जातात, त्यांच्या आई वडिलांची काय परिस्थिती होत असेल? इथे नेतृत्व करत असताना वीस वीस पंचवीस वर्ष नेतृत्व केलं, त्या लोकांनी काही उभं केलं नाही. केलं की नाही? काहीच केलं नाहीये. त्यामुळे परिस्थिती बदलण्याची वेळ आलेली आहे. तेवीस तारीखला गुलाल माझी ही जनता उडवणार. या ठिकाणी या मंदिराच्या समोर मी सांगतो, या जनतेच्या डोळ्यामध्ये अश्रू आहेत. का अश्रू आहेत? हा विशाल परब आमदार होणं काळाची गरज आहे. हाय की नाही भाई? या सर्वांना विचारा तुम्ही, परिस्थिती गंभीर आहे. आज आमदार बदलला तर सर्व यंत्रणा बदलते, हे सर्वांना माहिती आहे. खूप झालं पंधरा वर्ष इथे आमदार कोण आहे कोणालाच माहिती नाही. आलेले आमदार केव्हा नाही. त्यामुळे तुम्ही ही परिस्थिती पहा आणि तुम्ही पत्रकार बंधूंनी समजून घ्या की आमदार बदल हा करणारच आणि विशाल परब यांना आमदार जनता करणार आहे. पक्षीय, सर्व धर्मीय, सर्व जातीचे, सर्व शेतकरी, सर्वांचा प्रतिसाद विशाल प्रभाकर परब यांना आहे. सभा खूप मोठ्या होतील, शेतकऱ्याच्या बांधावरती होतील, शेतकऱ्याच्या शेतीवरती होतील, एखाद्या दुकानाच्या गाड्यावरती होतील, हे शेतकऱ्याचे सभा होतील. माझ्याकडे गोरगरीब जनता आहे, हे बेकार झालेले आमचे पोरगे आहेत, ही महिला माऊली आहेत आमच्या या सगळ्या, हे माझे स्टार प्रचारक आहेत. हो, म्हणूनच माझ्या पाठीशी जनता आहे. जनतेला सुद्धा माहिती आहे हा पोरगा आमदार झाल्यानंतर काय करू शकतो. या पोरग्याने काय नसताना आजपर्यंत या मतदारसंघात किती डेव्हलपमेंट, अखंड कोकणासाठी विशाल परब यांनी आपलं वीस वर्ष घालवली. याचं कारण असं आहे, गोरगरीब जनतेला जे मान्य आहे तेच मला मान्य आहे.
योद्धा जेव्हा नमत नाही, पाया पडत नाही ना, त्यावेळी काहीतरी वाईट करणं, वाईट बोलणं हे अशा प्रकारच्या गोष्टी होतात. परंतु माझं एकच मत आहे की माझ्या आयुष्यात मी कोणावर वाईट बोलणार नाही असं ठरवलंय आणि जो माझ्यावर वाईट बोलणार त्याला नमस्कार, त्याला परमेश्वर चांगली बुद्धी देव, एवढंच मी सर्वत्र सांगणार आहे.
या मतदारसंघातील आरोग्यसेवेच्या दुरावस्थेला येथील लोकप्रतिनिधी जबाबदार आहेत. रुग्णांच्या आर्त कहाण्या त्यांच्या कानी पडत नाहीत, कारण जनतेच्या आरोग्यापेक्षा राज्यातील सत्तेची गणिते आणि आपली मंत्रिपदे त्यांना महत्त्वाची आहेत. हे आमचे दुर्दैव आहे. मी आमदार झाल्यास गोरगरीब नागरिकांसाठी मोफत उपचार देणारे मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटल दोन वर्षात उभे करेन. तरुणांना रोजगार मिळण्यासाठी उद्योग निर्माण करेन. दुबईच्या धर्तीवर आंतरराष्ट्रीय मॉल, रुरल मार्केट उभारण्यात येतील. तरुणांना स्थानिक रोजगार उपलब्ध होईल. त्यांच्यामुळे त्यांच्या वृद्ध मातापित्यांची काळजी मिटेल. संस्कार व खेळाडू वृत्ती असणारे समर्थ युवा बनण्यासाठी आंतरराष्ट्रीय दर्जाचे वसतिगृह, अद्ययावत खेळ सुविधा असणारे क्रीडांगण या मतदारसंघात तयार केले जाईल. यासाठी माझी पूर्ववत तयारी दोन वर्षापासून सुरू आहे. पर्यटनासाठी पंचतारांकित hotel, I T park, education hub, Ayurvedic medicine hub, पंचतारांकित सुविधा असणारी एम I D C असे मोठे संकल्प आणण्याचा माझा संकल्प असून शेतकऱ्यांसाठी विकास केंद्र, कौशल्य विकास आणि डिजिटल प्रगतीसाठी युवा परिवर्तन केंद्र हे माझे स्वप्न आहे. मला निवडून दिल्यावर पहिल्या दिवसापासून मी या कामाला सुरुवात करणार असल्याचे अभिवचन परब यांनी जनतेला दिले आहे.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.